सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अहमदनगर उपकेंद्राच्या बाबुर्डी घुमट, तालुका नगर येथील प्रशस्त अशा प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन होऊन अवघा सव्वा महिनाच झालेला असताना अवघा सव्वा महिना झाला असतानाच या नवीन इमारतीची पुन्हा तोडफोड सुरू करण्यात आल्याचा गंभीर प्रकार उजेडात आला. या इमारतीच्या पहिल्या मजल्याचे सिमेंट कॉन्क्रीटचे बहुतांश कॉलम 3 ते 4 फुटांपर्यंत तोडण्यात आले. या तोडफोडीमुळे इमारतीचे मोठे नुकसान होत असून इमारतीला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. या गंभीर प्रकाराची तातडीने दखल घेऊन सखोल चौकशी करून संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. विद्यापीठाच्या अहमदनगर उपकेंद्रासाठी बाबुर्डी घुमटच्या ग्रामस्थांनी सुमारे 83 एकर जमीन विद्यापीठाकडे वर्ग केली. विद्यापीठाच्या माध्यमातून गावाच्या विकासात भर पडेल हा त्यामागचा हेतू होता. जमीन ताब्यात घेतल्यानंतर विद्यापीठ प्रशासनाने संरक्षक भिंत उभारून 6 सप्टेंबर 2022 रोजी प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन केले. साधारणतः एक वर्षाच्या कालावधीत बेसमेंट आणि पहिल्या मजल्याचे काम पूर्ण करत प्रशासकीय इमारत पूर्ण झाली असल्याचा देखावा निर्माण करत लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी म्हणजेच 3 मार्च 2024 रोजी इमारतीचा उद्घाटन समारंभ उरकण्यात आला. त्यानंतर एप्रिलच्या सुरुवातीला नव्याने झालेल्या वरच्या मजल्याच्या कामासाठी खालच्या मजल्यावर ब्रेकर चालवण्यास सुरुवात झाली. तोडफोड सुरू झाल्यानंतर दुसऱ्या मजल्याचे काम बाकी असल्याचे सांगण्यात आले. जर काम अर्धवट होते तो उद्घाटन करण्याचा घाट का घालण्यात आला, तसेच या तोडफोडीला आणि नुकसानीला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होत आहे. गावात विद्यापीठ उपकेंद्र व्हावे यासाठी गाव पुढाऱ्यांनी नेहमीच सकारात्मक भूमिका घेतली आणि तेवढ्याच विश्वासाने ग्रामस्थांनी त्यांना साथ दिली. परंतु आज उपकेंद्र आवारात काय चालू आहे याच्याशी या गाव पुढाऱ्यांना काही देणे घेणे नसल्याचेच दिसून येते आहे. हारतुरे आणि मोठेपणा मिरवण्यातच गाव पुढारी धन्यता मानत आहेत.
अरे मी आहे. चल.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.